समाजावरती अन्याय करणाऱ्या प्रशासनाचा, अरे कुरेश समाजावरती अन्याय करणाऱ्या प्रशासनाचा, अरे नहीं चलेंगी, नहीं चलेंगी. अरे जोर से बोल हल्ला बोल, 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 अरे बोल मेरे भाई हल्ला बोल, अरे बोल मेरे चाचा हल्ला बोल, अरे बोल मेरे मामू हल्ला बोल, अरे बोल मेरे भाऊ हल्ला बोल, बोल मेरे भाई हल्ला बोल, अरे बोल मेरे चाचा हल्ला बोल, अरे नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, अरे नहीं चलेंगी, नहीं चलेंगी.
कुरेशी समाजावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या निषेधार्थ आज पुण्यात ऑल इंडिया जमियतुल कुरेश ॲक्शन कमिटीच्या वतीनं तीव्र निदर्शनं करून आंदोलन करण्यात आले. पावसाची अनियमितता, कायम दुष्काळी परिस्थिती अशावेळी भाकड जनावरे सांभाळणे पावसाची अनियमितता, कायम दुष्काळी परिस्थिती अशावेळी भाकड जनावरे सांभाळणे शेतकऱ्यांना अतिशय अवघड आणि कष्टाचे जात असून राज्य सरकारने भाकड जनावरे सांभाळण्यासाठी शेतकऱ्यांना अनुदान द्यावे अशी मागणी शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथ पाटील यांनी यावेळी केली. कुरेशी समाजाच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी ते आले होते. यावेळी पुणे जिल्ह्यातील ब्रिटिशकालीन कत्तलखाने चालू करावेत, उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आमचा मुद्देमाल परत करावा, आमचा व्यवसाय करीत असताना गुंड प्रवृत्तीकडून होणारा अन्याय अत्याचार तात्काळ थांबावा, महाराष्ट्र सरकारने कुरेशी समाजाला न्याय द्यावा या मागण्या यावेळी करण्यात आल्या. या आंदोलनाचे नेतृत्व ऑल इंडिया जमियतुल कुरेशी ॲक्शन कमिटीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सादिक कुरेशी, शहराध्यक्ष हसन कुरेशी, शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील, माजी राज्यमंत्री रमेश बागवे, माजी आमदार मोहन जोशी, माजी नगरसेवक हाजी गफूर पठाण, वंचित आघाडीचे अध्यक्ष मुनवर कुरेशी, भीम आर्मीचे अध्यक्ष दत्ता पोळ, लहुजी समता परिषदेचे अध्यक्ष अनिल हातागडे, रिपब्लिकन युवा मोर्चाचे अध्यक्ष राहुल डंबाळे, माजी नगरसेवक अविनाश बागवे, अंजुमभाई इनामदार यासह पुणे शहरातील विविध पक्ष संघटना व मुस्लिम समाजाचे प्रमुख नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यात सहभागी झाले होते.
बोला सर, नाव सांगा आणि काय तुमचं आंदोलन आहे त्याबद्दल.
सर्व पत्रकार बंधूंना आमचं नमस्ते आहे. जे आज जे धरणा आंदोलन आयोजित केलेलं आहे आमच्या All India Jamiat Qureshi Action Committee पश्चिम महाराष्ट्राच्या वतीने, आज जे आमच्यावर अन्याय चाललेला आहे त्याच्या बाबतीत न्याय मागण्यासाठी कलेक्टर साहेबांच्या निवेदन देण्यासाठी आले. तरी आमची मागणी एक आहे, मोठे जनावरचा आम्ही व्यवहार करणार आहे. सर्व ह्याच्यात दूध व्यावसायिक आहे, शेतकरी आहे, चर्मकार आहे, तुमचे मातंग समाज, दलित समाजचे लोक आहेत, कुरेशी समाजचे व्यापारी देखील आहेत. चार तीन दोन हजारला गोवंश हत्याबंदी कायदा लागू झाल्यापासून म्हशीचा खरेदी विक्रीचा व्यवसाय आमच्या बाजार समितीमध्ये खरेदी विक्री करत असताना काय गोरक्षाचे गुंड प्रवृत्तीचे लोक त्यांच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल असताना देखील आमचे खरेदी केलेले लाखो रुपयाचा माल पुणे आरटीओचा परवाना दिलेले गाड्यामध्ये कायदेशीर सर्व व्यवस्था असताना गाडी रात्रीच्या वेळा दिवसात आमचे लोक बाजार समितीमधनं जनावर खरेदी करून ते बी म्हशी दूध व्यावसायिक झाल्यात पंच्याहत्तर टक्के लोक खरेदी विक्री कुरेशी समाजचे व्यापारी आहेत, पंचवीस टक्के देखील दुकानचा बीफ व्यवसाय करणार देखील आहेत. सर्व कायदेशीर महाराष्ट्र शासनाने मान्यता प्राप्त जे आम्हाला सलाह दिलेले आहेत त्याच्यात अँटीबायोटिक पोस्टमन होऊन म्हशी भाकड म्हशीची कत्तल होती आणि खरेदी विक्री करणारे पंच्याहत्तर टक्के लोक व्यावसायिक जे आहे म्हणजे वाहतूक करत असताना काय गोरक्षक त्यांच्याकडे कुठलंही पाठपुरावा शासनाचा नसताना खुलेआम आमचे लोकांना गाड्या अडून बेदम मार करणे, व्यापाऱ्याला त्यांच्याकडे मोबाईल पैसे हिसकून घेऊन त्यांच्यावर आमच्यावर गुन्हे दाखल करून आमच्या करोड लाखो रुपयाचा माल प्रायव्हेट पांजरपोळामध्ये जप्त करतात. जप्त केल्यानंतर मे कोर्टाने आदेश दिल्यानंतर पोलीस बंदोबस्त सहित आम्ही पांजरपोळमध्ये गेल्यानंतर आमच्या म्हशी तिथं जागेवर नसतात, तरी आमच्यावर खोटे केसेस करून त्यांनी हे गुन्हे दाखल करीत आहे. आणि गेले अनेक वर्षापासून आमचे हजारो जनावर पोलीस प्रशासनाने दुर्लक्ष करून आमचे जनावर जे जप्त केलेले पांजरपोळवर, पांजरपोळमध्ये जनावर आहे किंवा नाही आजपर्यंत आम्ही अनेक वेळा मागणी केली तरी पोलीस प्रशासनाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. या महाराष्ट्र शासनचे देखील लोकांनी आज परवा दिवशी पंधरा दिवस अगोदर चाकण बाजारमध्ये शनिवारच्या दिवस बाजार खरेदी विक्री करत असताना जनावरचे जे म्हशी बांधलेले होते, चार पाच गाड्या तिथं म्हशी भरण्यासाठी गेल्या असताना ते ड्रायव्हर लोक आणि व्यापाऱ्याला तर बघा तिथं बेदम मारहाण करून एवढं जखमी केलं, त्यांना जीव मारण्याचं सर्व हातारे हातारे घेऊन प्लॅनिंग सर्व घेतले असताना तिथं पी आय साहेबाला आम्ही रिक्वेस्ट केली, विनंती केली की बाबा एवढं जीव हमला केलेला आमच्या व्यापाऱ्याला, ते बी जेवत बसलेले होते गाडीत, वाहतूक बितूक काय नाही का म्हशी नाही, तेवढं वाहतूक करत असताना काय नाही, जेवत बसत असताना त्यांच्यावर अटॅक केलं. आमची फिर्याद देण्यासाठी गेला असताना नॉमिनल तीनशे.
सोडून द्यायची वेळ आली. कोर्टामध्ये अनवॉन्टेड ॲनिमल्स जे नको आहेत ते सांभाळण्याची पाळी शेतकऱ्याला आली. माणसाला आता आपली मुलं बाळ आईबाप सांभाळणं या महागाईमध्ये अवघड झालेलं आहे. अशा काळामध्ये ज्या हरामखोरांनी आपले जन्मदाते आईबाप वृद्धाश्रमात पाठवलेले आहेत ते आम्हाला जनावर भाकड जनावर सांभाळायला जबरदस्ती करतायत. हा खरा मोठा विनोद आहे इथला, लक्षात ठेवा. आज ज्या लोकांच्याकडे गाई बैल आहेत, म्हशी आहेत, त्यातला कोण प्राणी मित्र आहे का? त्यातला कोण गोपालक आहे का? हे सगळे उपटसूप शहरात राहणारे, ज्याला गाईचं शेण माहिती नाही, मूत माहिती नाही, काही माहिती नाही, ते सगळे आम्हाला सांगायला लागले गाई सांभाळा. या सगळ्या गायी विकल्या गेल्या नाहीत आणि या विकल्या गेल्या नाहीत त्याच्यामुळं आम्हाला या गायी सोडून द्यायची पाळी आली. या गायी ज्यांच्यापासून काही उत्पन्न नाही, तिच्या खाण्यापिण्याची आबाळ झाली, तिची स्वच्छता झाली नाही आणि याचा परिणाम काय झाला, मी सगळे लक्ष देऊन ऐका की जो लंपी रोग झाला महाराष्ट्रामध्ये, हा रोग कधी आला नव्हता. मी आज त्र्याहत्तर वर्षाचा आहे.